सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मढी यात्रेसाठी जात असलेल्या भाविकांवर काळाने घाला घातलाय. अंदरसूल काळामाथा येथे झालेल्या अपघातात एक महिला भाविक ठार झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 29 मार्च रोजी 11:30 वाजेच्या सुमारास अंदरसूल तालुका येथे अपघातांचा स्पॉट असलेल्या काळामाथा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत अंजनाबाई पांडू राठोड वयवर्ष 50 राहणार हरसूल तालुका पेठ या जागीच ठार झाल्या. मढी येथे जात असताना अंदरसूल येथे पेठ येथील भाविकांची वाहने लघुशंका करण्यासाठी थांबली असता रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत या भाविक महिला ठार झाली असून या महिलेच्या शरीराचे अक्षरशः तुकडे झाल्यामुळे nashik छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रक्ताचा आणि मांसाचा सडा पडलेला आढळून आला. दरम्यान या महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने खासगी रुग्णवाहिकामधून उपजिल्हा रुग्णालयात येवला येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय. तर येवला तालुका पोलीस या अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.